मराठा कधीही थांबला नाही आणि कधीही थांबत नाही. म्हणून आज जरांगे पाटील यांच्या सांगण्यावर किंवा ज्यांनी त्याने मॅसेज दिला आणि एका मॅसेजवर परत मराठा समाज अंतरवालीच्या दिशेने निघालेला आहे आणि त्याच निमित्त नेमकं काय नियोजन असणार आहे, काय सांगितलं जाणार आहे आणि पुढचं जे काही हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला नोंदीच्या आधारे आरक्षणच्या संदर्भात काय निर्णय घेतला जाणार आहे, या संदर्भात आपण थोडकी एक चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत गावचे गंगाधर सरकटे सर आहेत आणि आजचं नियोजन काय असणार आहे त्या संदर्भात ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. दादा, काय सांगसाल?
मनोज दादा पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे दोन दिवस झाले दादानं आपल्याला मेसेज फेसबुकवरती टाकलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील तालुक्यातील जे आपले मराठा सेवक आहेत त्यांनी आणि जे आपल्या गावखेड्यातील कुणबी नोंदी जो शोधणारी मंडळी आहे ते आम्ही शेनगाव तालुका हिंगोली तालुक्यातील आम्ही मंडळी अंतरवाली सराटी या ठिकाणी जात आहे. आज आपल्या गावामध्ये किती कुणबी कुणबी प्रमाणपत्राचे वाटप झाले आणि ते कुणबी प्रमाणपत्र आपल्याला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीनुसार जी आर नुसार दिले का याची सुद्धा आज अंतरवाली सराटी या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि जर त्या जी आर नुसार जर कुणबी प्रमाणपत्र दिले नसतील तर आपल्या कुणबी पत्राच्या आधारे आपल्याला जे आपले नातेवाईक आहेत, आपल्या इलान्यातील आपल्या भावकीतील जे माणसं आहेत त्या सर्वांना प्रमाणपत्र भेटले पाहिजेत. असा लवकरात लवकर आपल्याला जी अध्यादेश काढून सर्व भावकीतील लोकांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्राचा लाभ भेटला पाहिजेत यासाठी दादांनी आज अंतरवाली सराटी या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे आणि बैठकीमध्ये दादा काय सांगतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
दादा, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत आणि पुढचं नियोजन काय असणार आहे?
आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी जी आज बैठक आयोजित केलेली आहे त्या बैठकीचं निमित्त म्हणजे जो हैदराबाद गॅजेटचा जी आर या महाराष्ट्र सरकारने लागू केलेला आहे त्या अनुषंगाने काल सतरा सप्टेंबरपासून जे त्यांनी कुणबी प्रमाणपत्र वितरण केलेलं आहे ते वितरण जवळपास म्हणजे हैदराबाद गॅजेटनुसारच आहे किंवा नाही याची खात्री करून घेण्यासाठी आजची बैठक आदरणीय मनोजदादांनी आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीमध्ये बाकीचे पण काही निर्णय होणार आहेत. दादांनी सांगितलंय की जर हैदराबाद गॅजेटनुसार हे प्रमाणपत्र जर या सरकारने म्हणजे हा जी आर लागू नाही केला किंवा या गॅजेटनुसार जर यांनी प्रमाणपत्र लागू नाही केले, त्यानंतर मी दसऱ्यानंतर मी दसरा मेळावा झाल्यानंतर मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. त्या अनुषंगाने आणि हैदराबाद गॅजेटच्या जी आरच्या अनुषंगाने आजच्या बैठकीचं आयोजन अंतरवाली सराटीमध्ये दादांनी केलेलं आहे आणि त्या बैठकीच्या आयोजनासाठी आम्ही शेनगावच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं आम्ही आज मराठा बांधव निघत आहोत.
पठाडे साहेब, सांगा, काय सांगसाल की आतापर्यंत जे काही मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर हैदराबाद गॅजेटच्या आधारे किंवा जे काय आता नोंदीनुसार आरक्षण मिळालेले आहे त्याच्या व्हॅलिडिटी मिळत नाहीत, त्या संदर्भात काय बोलसाल?
खरं तर सांगायचं झालं तर ज्या शिंदे समितीच्या अनुसार आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत, त्या प्रमाणपत्राच्या जात पडताळणीसाठी समाज कल्याणकडे वारंवार आपण समाज कल्याणमध्ये जात पडताळणी टाकलेले आहेत, पण त्या तेवढ्या म्हणजे होत नाहीत, काहीतरी त्रुटी वगैरे आढळत आणि प्रमाणपत्र हे आतापर्यंत बऱ्याच लोकांनी घेतलेले आहेत. आणि राहिला प्रश्न हा हैदराबाद गॅजेटचा, तर प्रश्न आहे हैदराबाद गॅजेटचा की नेमकं हैदराबाद गॅजेट काय आहे आणि त्या अनुसार वंशावळ बनवायची कशी, आणि ज्या व्यक्तीला ज्या आपल्या व्यक्तीला जसं की दोन सेम आडनाव असलेल्या व्यक्तीला जर सर आपलं कुणबी प्रमाणपत्र सापडलं असेल तर त्या व्यक्तीनं ते कुणबी प्रमाणपत्र आणि शपथपत्र द्यायचं आहे की मग त्याच्या आधारे, त्या वंशावळीच्या आधारे दुसऱ्या व्यक्तीला प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र हे हैदराबाद गॅजेट अनुसार मिळू शकतं. यासाठीच मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी इथे जिल्ह्यातील मराठा सेवक असतील, कुणबी नोंद शोधणारे असतील आणि आरक म्हणजे कुणबी प्रमाणपत्राचे अभ्यासक या सर्वांना अंतरवली सराटी इथे बोलवलं आहे आणि या माध्यमातून मीटिंग होईल, त्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि चर्चेतून बरंचसं काही आपल्याला अंतरवली सराटीमधून शिकून आपण आपल्या गाव पातळीवर असेल, तालुका पातळीवर आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपल्याला कुठलीही अडचण येऊ नये आणि आपण ते सर्व प्रश्न सोडवता आले पाहिजे. आपल्यालाही आपण मराठा सेवक म्हणून जेव्हा आपल्याकडे कोणी आशावादी असतो, येतो, विचारतो की कुणबी प्रमाणपत्र कसं घ्यायचं, त्या संबंधी आपल्याला सर्व त्याला माहिती सांगता आली पाहिजे. यासाठी ही मीटिंग महत्त्वाची ठरत आहे.